तर मामासाहेब, मला यातलं काही समजत नाही, मी काही बसू शकत नाही, असं म्हणू नका, असं म्हणूच नका, तुम्हाला बसावंच लागेल. माझ्यासोबत त्या शिबिरात बसणारे आदरणीय जाधव साहेब आहेत, कस्तुरे साहेब आहेत आणि आहेत. आमचा त्यावेळेसचा संघ आदरणीय चव्हाण साहेब, आमच्या मामांनी हा जो एवढा मोठा संघ तिथं निर्माण केला होता, तो महाराष्ट्राने पूर्ण आदर्श ठरलेला आहे. 61 लोक सामनेर शिबिरामध्ये होते. महाराष्ट्रात असं नव्हतं, असं झालं नाही, असं आमच्या दाभाडे मामांनी हे शिबिर करून दाखवलेलं आहे. की आमच्या मामाचं कार्य कसं आहे. अहो, त्यावेळेला सामनेर शिबिरामध्ये लोक अन्नदान करतात, फलाहार देतात. तर फलाहार एवढा गोळा झाला की तो फलाहार त्या नगरातल्या लोकांच्या घरोघरी जाऊन वाटण्यात आला. म्हणजे हे कशाचं प्रतीक आहे? आमचे मामासाहेब यांचं अतोनात या बुलढाणा शहराला प्रेम देणारे नव्हे, पूर्ण विदर्भाला प्रेम देणारे आणि धम्म चळवळ राबवणारे असे आमचे मामा. चालता बोलता त्यांची कवी तयार व्हायची, चालता बोलता त्यांची शायरी तयार व्हायची. त्यांचा एवढा अभ्यास होता, समोरचा माणूस कसा आहे असतो तो पकडायचा. त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी धम्म चळवळ, आंबेडकरी चळवळ तर राबवलीच राबवली, परंतु विदर्भाला नव्हे महाराष्ट्राला आदर्श ठरेल असं मलकापूर रोडवर महाबोधी बुद्ध विहार त्यांच्या माध्यमातून स्थापन झालेलं आहे. घरोघरी जाऊन त्यांनी दान गोळा केलेला आहे. कोणी 2 रुपये देऊ, कोणी 1 रुपया देऊ, कोणी 500 रुपये देऊ, कोणी 1000 रुपये देऊ, इमाने इतबारे त्यांनी ही चळवळ राबवलेली आहे. नव्हे, त्यांच्या पगारातला काही अंशी हिस्सा हा धर्म कार्याला त्यांनी खर्च केलेला आहे. आमच्या चव्हाण साहेबांनी त्या धम्म चळवळीसाठी रिटायरमेंट घेतलेली आहे आणि स्वतःच्या पगारातले पैसे खर्च करून त्यांनी चळवळ राबवलेली आहे.
कधी काळी एखादं शिबिर जर घ्यायचं असलं आणि त्या शिबिरामध्ये जर परिपूर्ण पैसे मिळाले नाही तरी हा बोजा मामा उचलत होते. 2009 मध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून इथं धम्म परिषद झाली होती. धम्म परिषदमध्ये मीराताई आंबेडकर आल्या होत्या. मामासाहेब म्हणत, मी समता सैनिक दलाचा शिपाई आहे, मला मीराताईला भेटायचं आहे. आणि मामा पोशाखमध्ये होते आणि मामा पोशाखमध्ये असताना मीराताईकडे गेले, त्यांना सांगितलं की आपले भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते आहेत, त्यांना समता सैनिक. त्यांनी मीराताईला सलामी दिली आदरानं. मीराताईने त्यांना एक्सेप्ट केला आहे. कदाचित त्यांचे फोटो त्यांच्या घरात असतील, माझ्याकडे तर आहेच आहे. मामाचं कार्य एवढा अतिप्रेम आहे की त्यांनी हा धम्म उघडून उघडून केलेला. कारण बोलणं बरंचसं आहे वाकोडे साहेब, बोलणं बरंचसं आहे, पूर्ण आयुष्य संपल तरी मामाच्या बाबतीत बोलणं संपणार नाही. परंतु वेळेअभावी वाकोडे साहेब मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.